अरे विद्यार्थियों पे अत्याचार, किसानों पे गोलीबार, कौन है इसका जिम्मेदार? मोदी सरकार जवाब दो. अरे जवाब तो तुमको देना होगा. अरे जवाब तो तुमको देना होगा. अरे देश की एकता टूट रही है, सभी छात्र एक हो. अरे देश की एकता टूट रही है, सभी छात्र एक हो. अरे एक होके जात धर्मवाद, भाषावाद, प्रांतवाद को फेंक दो. अरे एक होके जातवाद, धर्मवाद, भाषावाद, प्रांतवाद को फेंक दो. अरे
अरे छात्र एकता, छात्र एकता, छात्र एकता जिंदाबाद. अरे इन्कलाब जिंदाबाद. विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींना न्याय मिळालाच पाहिजे. KIIT मधील विद्यार्थिनीला न्याय मिळालाच पाहिजे. शैक्षणिक संस्थांचं लोकशाहीकरण झालंच पाहिजे. शैक्षणिक संस्थांचं लोकशाहीकरण झालंच पाहिजे. दडपशाही चालणार नाही. अरे दडपशाही चालणार नाही.
सर्व शैक्षणिक संस्थांचं लोकशाहीकरण झालंच पाहिजे. सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये लिंग छळवणूक प्रतिबंधक समिती स्थापन झालीच पाहिजे. सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये लैंगिक छळ विरुद्ध समिती स्थापन झालीच पाहिजे. सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये GSKS समिती स्थापन झालीच पाहिजे. अरे शिक्षण आमच्या हक्काचं. अरे शिक्षण आमच्या हक्काचं. अरे बाबा साहब के देश में छात्रों पे अत्याचार नहीं चलेगा. सावित्री के देश में छात्रों पे अत्याचार नहीं चलेगा.
जिंदाबाद, जिंदाबाद.
Independent democracy socialism जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
SFI जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
SFI जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
घटनेबद्दल निदर्शनं नोंदवत आहोत. माझ्या साथी मित्रांनी सांगितलं की कलिंगा युनिव्हर्सिटीमध्ये जे प्रकरण झालं, एका मुलीने आत्महत्या केली आणि त्यानंतर तिच्या ज्या मित्रमैत्रिणींनी त्याविरुद्ध म्हणजे तिचा न्याय मागत होते, तिच्या न्यायासाठी ते लढत होते. परंतु आपण सर्वजण पाहतोय की आपल्या देशामध्ये खरंच न्याय दिला जातोय का? आणि त्यांच्याबद्दलही तेच झालं. जी लोक न्याय मागत होती त्याच लोकांना, त्याच विद्यार्थ्यांना त्या विद्यापीठानं तिथून हकलून लावलं. अर्थातच त्यांना रेल्वे स्टेशनला नेऊन सोडलं आणि सांगितलं की तुम्ही आता इथून जा.
ही सिंपल जरी घटना वाटत असली आपल्याला, पण याच्या मागे अनेक गोष्टी आहेत. सर्वप्रथम ज्या विद्यापीठात म्हणजे विद्यार्थी असल्यामुळे जे विद्यापीठ चालतं त्याच विद्यापीठानं त्या विद्यार्थ्यांना तिथून काढून दिलं. म्हणजे हा सर्वप्रथम राईट टू एज्युकेशन, शिक्षणाचा हा जो हक्क आहे त्या शिक्षणाच्या हक्काचं उल्लंघन त्यांनी केलेलं आहे. दुसरा राहिला मुद्दा तर राईट टू एक्सप्रेशन जो संविधानाने आपल्याला दिलेला आहे किंवा राईट टू जस्टिस असेल, म्हणजे विद्यापीठ, ज्या विद्यापीठ आपल्याला शिकवतं की लोकशाही मार्गाने कसं पुढे जावं, स्वातंत्र्य काय असतं, समाजवाद काय असतो, ज्या घटनांची, ज्या मूल्यांची माहिती आपल्याला ज्या इन्स्टिट्यूशन मधनं भेटते, जिथून उद्याच्या भवितव्याचे नागरिक घडवले जातात, तेच विद्यापीठ जर विद्यार्थ्यांशी अशी अन्यायकारक जर वागणूक करत असेल तर खरंच आपल्या देशाचं भवितव्य कुठे नेऊन ठेवलंय याच्याकडे आपण खरंच लक्ष दिलं पाहिजे. साथींनी सांगितलं की कलिंग युनिव्हर्सिटीमध्ये जे प्रकरण झालं, परंतु विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो आणि नागरिकांनो, हे फक्त एक साध्या उदाहरण झालं. अशी अनेक उदाहरणं आपण इथून मागे पाहिली आहेत. किंवा मग पुण्यातलीच उदाहरणं घेतली तर आपण पाहतो की दिवसाढवळ्या मुलींवरती अत्याचार होत आहेत.
मी एवढं सांगू इच्छिते की प्रत्येक मुलगी जर घराच्या बाहेर पडली किंवा या मुलीला एज्युकेशन भेटत नाहीये आणि आता 21व्या शतकात आपण जगतोय आणि मुली बाहेर पडतायत तरीही त्यांना एज्युकेशन नाकारलं जातंय, त्यांची हॅरेसमेंट होतीये, त्यांच्यावर अत्याचार होत आहेत आणि त्या सुसाईड करतायत आणि ह्या गोष्टीलाही त्यांना न्याय मिळत नाही. हे सरकार किंवा हे कॉलेज प्रशासन जागं आहे का नाही हे आम्हाला कळत नाही. कारण एक मुलगी जर शिक्षण घेत असेल आणि तिला या गोष्टीला फेस करावं लागत असेल तर ते शिक्षण घेण्यासाठी पाऊल बाहेर ठेवल का, या गोष्टीकडे आपण सर्वांना पाहिलं पाहिजे. जसं आपण पाहिलं की पुण्यातल्या आमचं म्हणजे जसं फर्ग्युसन कॉलेज आहे, विद्यापीठ आहे, या कॉलेजेसमध्ये धार्मिकीकरण, जातीवर किंवा वेगवेगळ्या प्रश्नांवर मुलांना टार्गेट केलं जातं किंवा त्यांना डिस्क्रिमिनेशन त्यांच्यामध्ये केलं जातं. आणि मला असं वाटतं की प्रत्येक मुलाला किंवा मुलीला इथे न्याय भेटला पाहिजे आणि त्यांच्यासाठी जो हा कॅम्पस आहे, कारण प्रत्येक मुलाच्या किंवा मुलीच्या गुणांना इथं वाव भेटला पाहिजे, म्हणून त्यांना एक व्यासपीठ भेटतं, ते म्हणजे विद्यापीठ किंवा त्यांचे कॉलेजेस. त्या कॅम्पसमध्ये जर त्या मुलाला किंवा त्या मुलीला त्यांचे मतं मांडता येत नसेल तर ही खूप मोठी चुकीची गोष्ट आहे. कारण आपण म्हणतो की आपण लोकशाहीच्या देशात राहतो आणि या लोकशाहीचा गळा घोटला गेला असेल तर मग इथं विद्यार्थ्यांना कसा न्याय मागायचा आणि कोणापुढे मागायचा? मी एवढंच सांगते की आम्ही याच्यासाठी हे निदर्शने करत आहोत की प्रत्येक मुलाला, प्रत्येक मुलीला इथं न्याय भेटला पाहिजे. यासाठी SFI इथून मागेही सतत प्रयत्न करत आली आहे आणि याच्या पुढेही सतत प्रयत्न करत राहील. इन्कलाब जिंदाबाद.
ऐकणाऱ्या सगळ्या नागरिक बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, किटच्या ज्या प्रकरण घडलंय त्याच्याकडे आम्ही कशा पद्धतीनं बघतो किंवा तुम्ही कुठल्या पद्धतीनं बघितलं पाहिजे याच्यामध्ये डिफरन्स आहे. तो असा की या ठिकाणी आम्ही त्या प्रकरणाचा निषेध करणार आहोत. याचं पत्र ज्यावेळी पोलीस स्टेशनला देतो त्यावेळी आमच्यावरती वेगवेगळे निर्बंध लादले जातात. संख्येच्या पुढं एक जरी संख्या वाढली तर तुम्हाला आम्ही अटक करू असं सांगितलं जातं. साऊंड लावायचे नाही हे सांगितले जातात. आम्ही काय करणार होतो, तुम्ही या ठिकाणी सुद्धा बघू शकता, SFI चे जेवढे कार्यकर्ते आहेत कदाचित त्याच्यापेक्षा एक दोन संख्या पोलिसांची जास्तच दिसेल. आपण लक्षात घेतलं पाहिजे की एखादी महिला भगिनी या देशामध्ये मारली जाते, तिच्या निदर्शनात, त्या गोष्टीच्या निषेधात आम्ही या ठिकाणी जमतो तर आम्हाला एवढ्या सगळ्या प्रोसेस फॉलो करायला लावतात. पण ओडिसामध्ये सत्तेच्या कुशीमध्ये जे सत्ताधाऱ्यांनी पोसलेली हत्या करणारी खुनी लोक आहेत ते इथल्या माता बहिणींना आत्महत्या करण्यास परावृत्त करतात, त्यांच्यावरती मात्र कुठलाही खटला दाखल सुद्धा होत नाही. म्हणजे काय, हम आह भी भरते हैं तो बदनाम हो जाते हैं, वो कत्ल भी करते हैं तो चर्चा नहीं बनती, लेकिन चर्चा बनेगी, चर्चा हम करेंगे, students federation of India चर्चा करेगी, उस हर एक कत्ल की चर्चा होगी आणि ती चर्चा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहेत मित्रांनो. आणि म्हणून हे जरी आज ओडिसामध्ये होत असलं तरी आपल्याकडे जर दृष्टी असेल तर ते पुण्यामध्ये सुद्धा होत आहे मित्रांनो. काल परवाचीच बातमी आहे, एखादी मुलगी हॉस्टेलला पिझ्झा खायला बोलवते, तिला हॉस्टेलमधून काढलं जातं. विद्यार्थ्यांपेक्षा डिपार्टमेंटमध्ये बाउन्सरची संख्या जास्त होते. अरे मग कॉलेज विद्यापीठांमध्ये विद्यार्थी शिकतात का आतंकवादी बसतायत हा प्रश्न आम्हाला पडतो. तुम्ही त्या विद्यार्थ्यांना विद्यार्थी म्हणता तर एवढ्या बाउन्सरची संख्या लागते कशाला? विद्यार्थी 4 जण जरी बसली तरी त्यांची विचारपूस केली जाते. अरे स्वतंत्र भारतामध्ये आम्ही जगतोय की परत इंग्रजांची राजवट आली आहे असं आम्हाला वाटायला लागलंय. आणि म्हणून कॅम्पसेसची डेमोक्रेसी वाचली पाहिजे, कॅम्पसचे लोकशाही वाचली पाहिजे आणि आमचेच बांधव असलेली पोलीस प्रशासन असेल, बाउन्सर्स बांधव असतील, ते आमचे भाऊबंध आम्हाला वाटले पाहिजेत. पण ही व्यवस्था त्यांच्यात आणि आमच्यात दुश्मनीची भिंत उभी करते. ती भिंत पाडण्यासाठी students federation of India या ठिकाणी जमलेली आहे मित्रांनो. आणि म्हणून आम्ही मागणी काय करतोय की इथला कॅम्पस स्वतंत्र असला पाहिजे, शैक्षणिक संस्थांचं लोकशाहीकरण वाचलं पाहिजे, तिथं विद्यार्थ्यांची सर्वांगीण डेव्हलपमेंट होत असते, ती डेव्हलपमेंट झाली पाहिजे. कारण आजचा विद्यार्थी उद्याच्या देशाचं भवितव्य आहे आणि ते भवितव्य कुठल्याही दडपशाहीच्या दडपणाखाली नसलं पाहिजे. एवढी साधी आणि सरळ डेमोक्रॅटिक मागणी आम्ही करतोय. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, SFI जिंदाबाद.
जो महिला ने आत्महत्या किया, उन्होंने एक नहीं दो बार जाके जो भी कमेटी है, जो भी प्रोटेक्शन कमेटी रहती है university में, उनसे कंप्लेंट किया, कहा कि ये एक छात्र हैं जो मुझे परेशान कर रहे हैं, हरास कर रहे हैं। दोनों ही बार उनको बुलाया गया और उनको बोला गया कि आप इनको सॉरी बोलिए और निकल जाइए।
तो ये जो दो बार सॉरी बोल के एक आदमी को भेज दिया गया और उसके बाद, उसके बावजूद जो भी एक university का रिस्पॉन्सिबिलिटी रहता है अपने छात्रों को प्रोटेक्शन देना, अपने छात्रों को एक एनवायरनमेंट प्रोवाइड करना जहाँ पे वो पढ़ सके, सीख सके, आगे बढ़ सके, तो वो university ने किया क्या उस टाइम पे? जब उनके सामने ये चल रहा था, ये हो रहा था, तो उन्होंने क्या उसके लिए क्या किया? और अगर कुछ किया होता शायद से तो आज ये नहीं होता, उनको अपनी जान देनी ना पड़ी होती। तो ऐसे ये एक कहानी है जो हमारे सामने आ सकी क्योंकि किसी को मजबूरन एक ऐसा स्टेप लेना पड़ा। कितने ऐसे लोग होंगे जिनमें उतनी भी ताकत नहीं होगी कि वो आके कह सके, इस डर से कि जिसको मैं जाके बोलूँगा वो मुझे बोलेगा कि कुछ नहीं है, सॉरी बोलो और निकल जाओ। university स्पेसेस लोगों का, जो छात्र हैं उनका होना चाहिए, students का होना चाहिए। आप students को एजुकेशन देने के लिए उनसे पैसे लेते हैं, उनको वादा करते हैं नौकरी का, तमाम तमाम चीज़ों का, लेकिन जो बेसिक से चीज़ें हैं आप उनको वो भी नहीं प्रोवाइड कर पाते। तो इसमें जब students अपना हक मांगने के लिए आते हैं, आप उनको तब भी एक अनडेमोक्रेटिक बोल के एक उनको बोलते हैं कि आप निकल जाइए, ये protest वोटेस्ट ना करिए, ये सब मतलब शोभा नहीं देता। तो जिस वजह से वो लोग protest कर रहे हैं उसका क्या, उसका कौन जवाब देगा? आगे ये अभी हम आगे ये होगा नहीं होगा उसका कुछ हमारे पास ये जो हुआ है उसके बाद आगे क्या होगा उसका कुछ किसी ने हमको अभी तक जवाब नहीं दिया है। तो अगर ऐसा ही चलता रहा तो शायद से हमको और 2 महीने में और एक खबर मिलेगी, उसके बाद और एक खबर मिलेगी, उसके बाद और एक खबर मिलेगी, और हम ये खबर सुन के 2 दिन दुख मनाएंगे और उसके बाद फिर से भूल जाएंगे।